sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान भीषण अपघात झाला आहे. सर्वात आधी अजित पवार गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत होती, पण आता अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. तर अपघाताच्या शेवटच्या क्षणी काय झाले याबद्दल देखील मोठी माहिती समोर आली आहे. अजित पवार यांच्यासोबत 6 जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार सकाळी मुंबईहून बारामतीच्या दिशेने सभेसाठी विमानाने रवाना झालेले. एका छोट्या विमानाने अजित पवार नेहमीच प्रवास करत असतात. आज देखील छोट्या विमानाने बारामती येथे लँडिंग करत होते. लँडिंग दरम्यान अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. एका शेतामध्ये विमान कोसळलं आहे. विमानात अजित पवार यांच्यासोबत त्यांचे सेक्युरिटी आणि PA देखील विमानात होते. ते गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. तर धक्कादायक गोष्ट म्हणजे अजित पवार देखील गंभीर जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यासाठी प्रशासनाकडून कार्य सुरू आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाची बातमी आताच मला समजली. अजित पवार हे अत्यंत कर्तव्यनिष्ठ, प्रशासनावरती पकड असलेले एक नेते होते. सामान्यांच्या प्रश्नांची जाण त्यांना होती. 10 वर्ष मी त्यांच्यासोबत विधानसभेमध्ये काम केलं होतं. त्यांच्याबरोबर विधानसभेमध्ये किंवा विधानसभेच्या बाहेर बोलण्याचा किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मला मिळाली होती. अजित पवार यांच्या दुःखद निधनामध्ये माझे कुटुंबीय आणि शिवसेना पक्ष बाळासाहेब ठाकरे सामील आहे.
अजित पवारांचा अपघाती मृत्यू झाला, कसं बघता?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाची दुःखद बातमी आत्ताच या ठिकाणी समजली. सर्वप्रथम त्यांना माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. अजित पवारांबरोबर काम करण्याची संधी मला 10 वर्ष त्यांच्याबरोबर विधानसभेमध्ये मिळाली होती. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाली होती. अनेक वेळा त्यांच्याबरोबर बोलण्याचा, त्यांच्यावर राहण्याचा योग या ठिकाणी आला होता आणि प्रत्येक मिनिट काम करणारा हा माणूस होता. सकाळी 6 वाजल्यापासून त्याची दिनचर्या सुरू व्हायची. 6 वाजता त्यांच्या मिटिंगला अनेक अनेक वेळा आम्ही गेलेलो आहोत आणि ही सगळी धक्कादायक बातमी या ठिकाणी आहे. त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सगळे सहभागी आहोत.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.